बेळगावात आयोजित काँग्रेस मेळाव्यात भाजप महिला कार्यकर्त्यांनी घुसून गो बॅक सिद्धरामय्या अशा जोरदार घोषणा दिल्या. त्यामुळे मेळाव्यात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेनंतर कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी थेट व्यासपीठावर अतिरिक्त पोलीस आयुक्त नारायण बर्मनी यांच्यावर हात उगारून तीव्र रोष व्यक्त केला. आज सोमवारी बेळगावातील सीपेड मैदानावर काँग्रेसतर्फे केंद्र सरकारच्या महागाईविरोधात आंदोलन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री सिद्धरामय्या भाषण देत असताना भाजप कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. या अचानक झालेल्या आंदोलनामुळे सिद्धरामय्या यांना काही क्षणासाठी थांबावं लागलं आणि तात्काळ सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करत व्यासपीठावर एस पी कोण आहे अशी विचारणा केली. त्यामुळे तातडीने अतिरिक्त पोलीस आयुक्त नारायण बर्मनी व्यासपीठावर पोहोचताच मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी हात उगारून उग्र शब्दात त्यांना धारेवर धरले आणि हे काय सुरू आहे, तुम्ही काय करत आहात असा जाब विचारला.
ಭ್ರಷ್ಟ ಬಿಜೆಪಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟ ಬಿಜೆಪಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ. ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಜೈ. ಕಾಂಗ್ರೆಸ್! ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಸಾಹೇಬರಿಗೆ, ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ, ಸತೀಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಸಾಹೇಬರಿಗೆ. ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ. ದುಷ್ಟ ಬಿಜೆಪಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ.
या प्रसंगी मंत्री एम बी पाटील यांनी पुढे येऊन मुख्यमंत्र्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे काँग्रेस मेळाव्यात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, मात्र नंतर सभा सुरळीत पार पडली.